konkan. Konkan आठवलं की नजरेसमोर उभे राहतात उंच हिरवेगार डोंगर, नद्या आणि अथांग पसरलेला समुद्र. कोकणात पिकवलेली भात शेती कोकणाच्या सौंदर्यात भर घालत असते. पावसाळ्यात दिसणारे konkan म्हणजे हिरवाईचे एक सुंदर स्वप्नच म्हणावं लागेल. माणसाला सुट्टी मिळाली की तो वाट धरतो ती कोकणची. कोकणातल्या नयनरम्य वातावरणामुळे राज्याच्या विविध भागातील पर्यटक कोकणात दाखल होतात. कोकणातील हिरवळ, नारळाची झाडी, सुंदर समुद्रकिनारे, धबधबे, पर्वत आणि हिरव्यागार दऱ्या प्रवाशांना निश्चितच समृद्ध आणि सुखद अनुभव देतात. कोकणात जायचं म्हटलं की पर्यटकांची उत्कंठा वाढत असते आणि त्याचबरोबर वाढत असतात प्रश्न, जसे की कोकणात कसं पोहोचायचं, कुठे राहायचं, काय पाहायचं आणि किती खर्च येईल, आणखी बरेच काही. नमस्कार, मी मयुरी आणि हा आपला व्हिडिओ असणार आहे malvan chiwla बीच ट्रिपबद्दल. तीन दिवस आणि दोन रात्री अशी ही ट्रिप असणार आहे आणि यामध्ये मी तुम्हाला malvan chiwla बीचवर कसं पोहोचायचं, राहण्याचे कोणते ऑप्शन्स उपलब्ध आहेत, फिरण्याची कोणती ठिकाणं आहेत, वॉटर ॲक्टिव्हिटीज कोणत्या उपलब्ध आहेत, कोणत्या गोष्टीस कधी आणि किती वेळ द्यायचा आणि ट्रिपसाठी येणारा संपूर्ण खर्च, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर ही ट्रिप कोल्हापूर ते कोल्हापूर अशी असणार आहे. कोल्हापूर ते malvan हे अंतर दीडशे किलोमीटर आहे. कोल्हापूरमधून फोंडाघाट मार्गे malvanला पोहोचायला तीन ते चार तास लागतात. तुम्ही सकाळी आठ वाजता कोल्हापूरमधून निघालात तर बारा वाजेपर्यंत malvan येथे पोहोचाल. malvanमध्ये तुम्ही लंच करू शकता. येथील अतिथी बांबू हॉटेल मत्स्याहारासाठी खूप प्रसिद्ध आहे. बाकी पण खूप ऑप्शन्स उपलब्ध आहेत malvanमध्ये. दुपारचं जेवण करून दीड ते दोन वाजेपर्यंत आपण chiwla बीच येथे पोहोचू. तारकर्ली आणि malvan भागामध्ये स्टे थोडे कॉस्टली आहेत. बीचजवळ दीड हजार ते अठराशे पर्यंत single non A C room तुम्हाला मिळू शकेल. त्या मानाने chiwla बीचवर रूम्स खूप स्वस्त आहेत आणि गर्दीसुद्धा कमी असते. chiwla बीचवर तुम्हाला एक हजार ते दीड हजारमध्ये बीचजवळ रूम मिळून जाईल. आम्ही माऊली होमस्टेमध्ये राहिलो होतो. मस्त रूम्स होत्या आणि रूमच्या एका बाजूला समुद्र तर दुसऱ्या बाजूला नारळाची बाग होती. त्यापुढे समुद्राची खाडी होती. माऊली होमस्टेची कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. रूमवर जाऊन सेट होऊन थोडा वेळ आराम करू शकता. आराम करून फ्रेश झाल्यावर दुपारी चार वाजता आपण रॉक गार्डनसाठी निघणार आहोत. रॉक गार्डन chiwla बीचपासून एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. रॉक गार्डन येथे किनाऱ्यावर दगड आहेत आणि त्यावर समुद्राच्या लाटा येऊन धडकत असतात. येथे एक गार्डन आहे, तेथे तुम्ही फिरू शकता, फोटो काढू शकता आणि लहान मुलांना खेळण्यासाठी येथे उपकरणं उपलब्ध आहेत.
पश्चिमेकडे मावळणारा सूर्य आणि दगडास धडकणाऱ्या लाटांचा मधुर आवाज येथील संध्याकाळ उल्हासित करून टाकतो. येथील सनसेट तुमच्या मनाला कायमची जागा करून जाईल हे मात्र नक्की. सनसेट पाहून झाल्यावर इथे स्नॅक्सचे खूप स्टॉल्स आहेत. इथे तुम्ही संध्याकाळचा नाश्ता करू शकता. इथे संध्याकाळी सात नंतर म्युझिकल फाउंटन शो असतो. हा शो तुम्ही अजिबात मिस करू नका. गाण्याच्या तालावर नाचणारे कारंजे खूप मस्त दिसतात. येथे तुम्ही बाजूला डान्ससुद्धा करू शकता. रॉक गार्डन येथे पार्किंगसाठी तुम्हाला पन्नास रुपये द्यावे लागतील. रॉक गार्डन आणि म्युझिकल फाउंटनची एंट्री फी वीस रुपये. मन भरून कारंजाचा आनंद घेतल्यावर तुम्ही जेवण करून तुमच्या स्टेला जाऊ शकता किंवा तुमच्या स्टेवर जेवण करू शकता. आपल्या malvan chiwla ट्रिपचा पहिल्या दिवसाची येथे सांगता होत आहे. दुसऱ्या दिवशी आपण malvan येथील सुवर्ण गणेश मंदिर, सिंधुदुर्ग किल्ला, malvan फिश मार्केट आणि राजकोट किल्ला कव्हर करणार आहोत. सकाळी साडेसात वाजता आपण सुवर्ण गणेश मंदिरासाठी निघणार आहोत. chiwla बीचपासून गणेश मंदिर अडीच किलोमीटर अंतरावर आहे. दहा मिनिटात तुम्ही गणेश मंदिरात पोहोचाल. गणेशाचे दर्शन घेऊन नाश्ता करून साडेनऊपर्यंत आपल्याला सिंधुदुर्ग बोट फेरीपाशी पोहोचायचं आहे. साडेनऊ वाजता सिंधुदुर्गसाठीची बोट चालू होते. सिंधुदुर्ग बोट फेरीसाठी तिकीट प्रति व्यक्ती रुपये शंभर इतके आहे. यामध्ये ते तुम्हाला किल्ल्यापाशी सोडतात, दीड तास किल्ला पाहण्यासाठी वेळ देतात आणि परत किनाऱ्यावर आणून सोडतात. किल्ल्यामध्ये एंट्री फी प्रति व्यक्ती पाच रुपये इतकी आहे. सिंधुदुर्ग किल्ला अठ्ठेचाळीस एकरमध्ये पसरला असून दीड तासात संपूर्ण किल्ला पाहणे शक्य नाही. त्यामुळे इथे तुम्ही तीनशे ते पाचशे रुपयेमध्ये गाईड घेऊ शकता, जो तुम्हाला किल्ल्याची संपूर्ण माहिती देईल आणि महत्त्वाचे सर्व स्पॉट दाखवेल. किल्ला बघून किनाऱ्यावर परत यायला तुम्हाला तीन तास लागतील. साडेबारा ते एक पर्यंत आपण किनाऱ्यावर पोहोचू. त्यानंतर दुपारचं जेवण आवरून दोन वाजेपर्यंत आपण malvan बीचवर जाणार आहोत. malvan बीच येथील फिश मार्केट खूप प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातल्या काही फिश मार्केटमधील malvan हे एक आहे. येथे तुम्हाला होलसेल दरामध्ये ताजे मासे मिळून जातील. दोन ते तीन तास malvan बीचवर एन्जॉय करून फिश खरेदी करून आता आपण जाणार आहोत राजकोट किल्ल्यावर सनसेट पाहायला. राजकोट किल्ल्यावर नव्याने बांधण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची अडतीस फुटी पितळ्याची अप्रतिम मूर्ती आहे. राजकोट किल्ल्यावरून सूर्यास्त सुद्धा खूप सुंदर दिसतो. राजकोट किल्ल्यावर बाहेर आल्यावर रस्त्यात malvan मार्केट लागते. येथे फिरून खरेदी करून आठ वाजेपर्यंत परत आपल्या स्टेमध्ये पोहोचतो. खरेदी करून आणलेले मासे लोकल कुटुंबाला बनवायला देऊन आपण मस्त गप्पा मारत बसू शकतो. मासे बनवून आल्यावर मस्त माशांवर ताव मारून झोपून टाकायचं आणि आपल्या ट्रिपचा दुसऱ्या दिवसाची शेवट करायचा. ट्रिपचा तिसरा दिवस आपण खास वॉटर स्पोर्ट्ससाठी ठेवलेला आहे. chiwla बीचवर सगळ्या वॉटर ॲक्टिव्हिटीज खूप स्वस्त दरात उपलब्ध आहेत.
आपण सकाळी सात वाजता निघणार आहोत आणि सगळ्यात पहिला डॉल्फिन राईड करणार आहोत. डॉल्फिन राईडमध्ये डॉल्फिन तर दाखवतातच, त्याचबरोबर कवडा बेट, तोंडिवली बेट, सर्जेकोट, सुवर्णकडा, शिंपला बेट हे सर्व स्पॉटसुद्धा दाखवतात. संपूर्ण राईडसाठी दोन तास लागतात आणि खरंच हा खूप मस्त अनुभव आहे. डॉल्फिन राईडची किंमत रुपये तीनशे प्रति व्यक्ती इतकी आहे. त्यानंतर आपण बाकी वॉटर ॲक्टिव्हिटीज करणार आहोत. स्कुबा डायव्हिंगमध्ये आपल्याला ऑक्सिजन मास्क लावून खाली समुद्रात फिरवून आणतात. त्यामध्ये आपल्याला पाण्याखालील मासे, वनस्पती, प्रवाळ इत्यादी दिसतात. स्कुबा डायव्हिंगच्या तिकीटमध्ये ते तुमचं पाण्याच्या आत शूटिंगसुद्धा करतात. स्कुबा डायव्हिंगसाठी तिकीट रुपये पाचशे आहे. ह्यामध्ये अंडर वॉटर शूटिंग पण इन्क्लूड आहे. पॅरासेलिंग म्हणजे एका स्पीड बोटवर पॅराशूट बांधलेले असते. या पॅराशूटला बेल्ट बांधून आपल्याला अडकवतात आणि बोट जशी फास्ट स्पीडने पुढे जाते तसे पॅराशूट वर हवेत जाते. एक मिनिटाची ही राईड असते आणि ह्यामध्ये वरून समुद्राचा, आजूबाजूच्या किनाऱ्याचा मस्त व्ह्यू दिसतो. पॅरासेलिंगची तिकीट किंमत रुपये चारशे प्रति व्यक्ती इतकी होती आणि ह्यामध्ये चाळीस ते पन्नास सेकंद तुम्हाला ते हवेमध्ये ठेवतात. तिसरी आणि शेवटची राईड आहे जेटस्की. स्कूटरसारख्या दिसणाऱ्या या जेटस्कीमधून समुद्रातून फास्ट फेरी मारून आणतात. वीस पंचवीस सेकंदाची ही राईड असते आणि खूप थ्रिलिंग असते. यासाठी दोनशे रुपये प्रति व्यक्ती तिकीट आहे. या सर्व ॲक्टिव्हिटी एक वाजेपर्यंत संपतील. त्यानंतर येथील प्रसिद्ध दर्यासारंग हॉटेलला दुपारचं जेवण करून रूम चेकआउट करून आपण निघणार आहोत. तीन वाजेपर्यंत जरी तुम्ही निघालात तरी सात वाजेपर्यंत कोल्हापूरमध्ये पोहोचाल.
तर आता आपण बघूया या सर्व ट्रिपचा खर्च किती येईल. यामध्ये आपण एका कपलसाठी म्हणजे दोघांसाठी किती खर्च येईल ते पाहणार आहोत. कोल्हापूर ते कोल्हापूर तुम्ही स्वतःच्या गाडीने गेलात तर दोन हजार ते अडीच हजार रुपयाचे पेट्रोल तुम्हाला लागेल. दोन दिवस रूम बुक केली तर त्याचे तीन हजार रुपये. तीन दिवस दोन वेळेचे जेवण, नाश्ता यांचा अंदाजे खर्च रुपये साडेतीन हजार, असा एकूण नऊ हजार रुपयेपर्यंत खर्च तुम्हाला येईल. वॉटर ॲक्टिव्हिटी केला तर त्याचा अंदाजे तीन हजार रुपये खर्च येईल. हा व्हिडिओ आणि यात सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.